अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री Swami Samarth. सगळ्यांचं आपल्या चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत तर दत्त जयंतीनिमित्त आपण स्वामी भक्त, दत्त भक्त अर्थात आपण सर्वजण गुरुचरित्र पारायण आपण हे करत असतो. तर सप्ताह काळामध्ये, दत्त जयंतीच्या सप्ताह काळामध्ये आपल्याला गुरुचरित्र पारायण कसं करायचं आहे, कोणी करायचं आहे आणि त्याचे नियम काय आहेत, तर तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर कृपया सगळ्यांनी व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि श्री Swami Samarth कमेंट बॉक्समध्ये कमेंट नक्की करा. तर दत्त जयंतीच्या सप्ताहामध्ये बघा आपण गुरुचरित्र पारायण करतो. तर ते पारायण आहे ना बघा किती दिवसाचं असतं, तर ते सात दिवसाचं पारायण असतं. म्हणजे सात दिवस हा सप्ताह असतो, सात दिवसाचा. तर सात दिवस हा सप्ताह असतो आणि आठव्या दिवशी आपल्याला त्याची सांगता करायची असते. म्हणजे गुरुचरित्र पारायण जे आहे तर आपल्याला सात दिवस करायचं आहे आणि आठव्या दिवशी आपल्याला त्याची सांगता करायची आहे. तर आता आपण सर्वप्रथम जाणून घेऊया की दत्त जयंती ही कधी आहे. तर दत्त जयंती ही पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस, वार आहे रविवार, या दिवशी आहे. तर दत्त जयंतीनिमित्त आपण गुरुचरित्र पारायण करतच असतो, पण त्याच्यासोबतच बघा स्वामी महाराजांची सेवा, परत दत्त महाराजांची सेवा, अशा खूप छान आपल्याला सेवा करायच्या आहेत. आणि त्या सेवा कोणकोणत्या करायच्या तर या संदर्भात सुद्धा व्हिडिओ मी केलेला आहे, तर तुम्ही चेक करा. व्हिडिओ जर बघितला नसेल तर व्हिडिओ पूर्णपणे पहा, मग तुम्हाला समजेल की आपल्याला अशा कोणत्या सुंदर सेवा करायच्या आहेत. तर सर्वात महत्त्वाचं बघा, आपण जे गुरुचरित्र पारायणाला बसणार आहोत तो सप्ताह कधीपासून सुरू होणार आहे, तर नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस, वार आहे सोमवारी, या दिवशी सप्ताह हा चालू होणार आहे. सप्ताहाचा पहिला दिवस आहे नऊ डिसेंबर. तर नऊ डिसेंबरला आपण पारायणाला बसणार आहोत आणि पंधरा डिसेंबरला आपलं पारायण संपणार आहे. आणि आपल्याला सोळा तारखेला म्हणजे दत्त जयंतीच्या दुसऱ्या दिवशी आपल्याला आठव्या दिवशी आपल्याला सांगता करायची आहे. तर आता आपण जाणून घेऊया की गुरुचरित्र ग्रंथ हा कोणता आहे. तर हा आहे गुरुचरित्र ग्रंथ. आता जे रेग्युलर करत असतात पारायण तर त्यांना माहीत आहे, पण जे नवीन आहेत त्यांना माहिती नाही. मी त्यांच्यासाठी हा दाखवत आहे ग्रंथ. तर हा ग्रंथ आपल्या जवळपासच्या स्वामींच्या केंद्रामध्ये तुम्हाला भेटून जाईल आणि जर तुमच्याकडे असेल तर तुम्हाला पारायणाला सुरुवात करायची आहे नऊ डिसेंबरपासून. आणि तुम्हाला सांगते बघा, ज्यांच्याकडे नसेल हा ग्रंथ तर त्यांनी आवर्जून आणायचा आहे लवकर. आपल्या शरीराला किती कष्ट होतील, किती त्रास होईल तर ते होऊ द्या, फक्त ही सेवा करायला चुकवू नका. तर हे असं पारायण गुरुचरित्राचं तुम्ही अवश्य करा. आणि गुरुचरित्र हा ग्रंथ पाचवा वेद मानला जातो. आणि ज्यांना शक्य नाही गुरुचरित्र पारायण करायला त्यांनी काय करायचं, तर गुरुचरित्रामधला बघा चौदावा आणि अठरावा अध्याय पठण करायचा आहे. तर त्याची पोथी वेगळी असते. तर दत्त जयंतीपर्यंत आपल्याला अशा अजून भरपूर प्रभावी सेवा करायच्या आहे दत्त महाराजांच्या. तर तो सुद्धा लवकर व्हिडिओ येईल, तो नेक्स्ट व्हिडिओ येईल, तुम्ही नक्की नंतर बघा. जेवढ्या सेवा आहेत त्या मी तुम्हाला सांगितल्या आहेत, पण अजून तुम्हाला भरपूर अशा मी सेवा सांगणार आहे, तर तुम्ही नक्की सेवा करायचा प्रयत्न करा. आपण जर या सेवा केल्या ना तरच बघा आपल्या आयुष्यामधले ज्या काही अडचणी असतात, समस्या असतात, तर त्या दूर होण्यास मदत होत असतात. कारण का, कारण आपल्या गुरूंचं पाठबळ आपल्या पाठीशी असतं आणि त्यामुळं आपण कोणत्याही गोष्टीचा सामना एकदम सहज करू शकतो. त्यामुळे तुम्हाला सांगते मी, तुम्ही गुरुचरित्राचं पारायण अवश्य करा आणि जरी नाही जमलं तर इतर ज्या सेवा आहेत बाकीची त्या तुम्ही करू शकता. गुरुचरित्र पारायण करणं, स्वामी महाराजांच्या सेवा करणं, दत्त महाराजांच्या सेवा करणं प्रत्येकाच्या नशिबात नाही आहे आणि ही संधी स्वामी महाराज प्रत्येकाला देत नाही. ज्या घरामध्ये गुरुचरित्र पारायण होतं तर बघा ती व्यक्ती खूप नशिबवान असते, भाग्यवान असते आणि वर्षात ना सात वेळा तरी आपल्या घरामध्ये आपल्याला गुरुचरित्र पारायण हे करायचं असतं. तर त्याच्याने काय होत असतं तर त्या घरामध्ये बघा कोणतीही नकारात्मकता, वाईट शक्ती, नजरबाधा, करणीबाधा काही नसते, ती दूर होत असते आणि त्या घरामध्ये साक्षात दत्तगुरूंचा वास असतो. आणि आता तुम्ही बोलाल की ताई आमच्याकडे ग्रंथ नाही आहे तर आम्ही दुसऱ्यांचा घेतला सप्ताहाच्या काळामध्ये वाचायला तर चालेल का? तर बघा मी तुम्हाला सांगेल कसं असतं ना, आपला जर ग्रंथ आपण जर घेतला वाचायला तर अतिशय उत्तम. जर दुसऱ्याचा आपण वाचायला घेतला ना ग्रंथ, काय होतं, आपण जी काही सेवा करू, पारायण करू तर त्याचं पुण्य सगळं आहे ना त्या लोकांना जातं, असं असतं. त्यामुळं बघा तुम्हाला सांगते, तुम्ही जर कधी पारायण केलं नसेल ना, तुम्हाला पहिल्यांदा करायचं असेल ना तर तुम्ही आवर्जून हा ग्रंथ अवश्य तुम्ही घेऊन या. कारण शक्यतो आपण पारायण कधी करत असतो तर स्वामी प्रकट दिन असतं, स्वामी पुण्यतिथी असते, परत दत्त जयंती असते, अशा सप्ताहामध्ये करत असतो. आणि तसंच वर्षातनं तुम्हाला सांगितलं मी सात वेळा आपल्याला आपल्या घरामध्ये आपल्या वास्तूमध्ये पारायण करायचं असतं. तर आवर्जून तुम्ही हा ग्रंथ असा आणायचा आहे. बघा कोणाचा घेऊ नका, तुम्ही स्वतः हा ग्रंथ आणा, स्वामींच्या केंद्रामध्ये तुम्हाला भेटून जाईल. आणि या ग्रंथामध्ये ना सगळं दिलेलं आहे की तुम्हाला सेवा कशी करायची आहे, किती पारायण करायचं आहे, सगळी माहिती या ग्रंथामध्ये दिलेली आहे. तर बघा आता जे नवीन आहेत मी त्यांच्यासाठी सांगते. तर हे बघा याच्यामध्ये सगळी माहिती दिलेली आहे. आपल्याला कसं पाच सात दिवसाच्या सप्ताहामध्ये आपल्याला पारायण कसं करायचं असतं याचीसुद्धा माहिती दिलेली आहे. आता जे रेग्युलर करतात त्यांना सगळं माहिती आहे, पण जे नवीन असतात त्यांना खूप प्रश्न असतात. आता आपण जाणून घेऊया की गुरुचरित्र पारायणाचे नियम काय आहेत, अटी काय आहेत आणि आपल्याला किती पाठ करायचे आहेत ते आता मी तुम्हाला सांगते. तर कृपया सगळ्यांनी व्हिडिओ पूर्ण बघा, कोणी मध्ये स्किप करू नका. म्हणजे कसं तुमचं तुमचे जर काही प्रश्न असतील ना तर त्याचे उत्तर तुम्हाला याच व्हिडिओमध्ये भेटून जातील. तर पहाटे चार ते संध्याकाळी चारपर्यंत तुम्हाला हे पारायण तुम्ही करू शकता. फक्त दुपारी बारा ते साडेबारामध्ये तुम्हाला पारायण करता येणार नाही, कोणती सेवा करता येणार नाही. कारण का? कारण बारा ते साडेबारामध्ये दत्तगुरूंचा भिक्षेचा टाईम असतो. बारा ते साडेबारा तेवढा वेळ असतो, तो आपल्याला स्किप करायचा आहे. नंतर आपण थोडं थांबून पुढे जरी सेवा केली तरी चालतं. फक्त तुम्हाला सांगते संध्याकाळी चार नंतर तुम्ही हे पारायण करायचं नाही. शक्यतो सकाळी पहाटे चार आणि दुपारी चार. फक्त तुम्हाला सांगितलं मधला अर्धा तास आहे बारा ते साडेबारा, तो स्किप करायचा आणि परत पुढे करायची सेवा, असं करायचं. गुरुचरित्र पारायणाला आपल्याला शक्यतो पहाटे जर तुम्ही केलं तर अतिशय उत्तम, कारण पहाटे आपण कोणतीही केलेली सेवा देवांपर्यंत लवकर पोचत असते. आता बरेच जण काय करतात, आता स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ असतो त्याचंसुद्धा पारायण त्यांनी केलेलं असतं चालू, आणि परत तारक मंत्र, नामस्मरण असे भरपूर सेवा असतात. तर आता मी तुम्हाला माझं सांगते मी कसं करते, तर मी पहाटे पाच वाजता बसते पारायण करायला.
म्हणजे माझं ते सात वाजेपर्यंत होऊन जातं. म्हणजे दोन अडीच तास तुम्हाला सांगते, सर्वात महत्त्वाचं दोन अडीच तास गुरुचरित्र पारायण करायला वेळ लागतो. अडीच तास, अडीच पण तास नाही, फक्त दोनच तास. तर दोन अडीच तास वेळ तुम्ही नक्की काढा, कारण कसं असतंय ना, ज्यांना जसा वेळ भेटतो तसे ते सेवा करत असतात आणि ज्याला करायचं आहे ना ते नक्की करतात. तर मी तुम्हाला हेच सांगेल की नक्की तुम्ही प-, प्रयत्न करा करायचा. बघा आता बऱ्याच जणांना असं वाटतं की गुरुचरित्र म्हणजे नको रे बाबा, लय अवघड असतं, नियम अटी. बघा काहीच नाही, जर तुम्ही जर केलं ना, सुरुवात जर एकदा केली ना तुम्ही, तुम्हाला काही वाटणार नाही. तुमचे सात दिवस कसे होऊन गेले तुम्हाला कळणार सुद्धा नाही. आणि आता त्याला सुद्धा काय नियम अटी आहेत ते मी तुम्हाला सांगते पुढे. आपण ज्यावेळेस गुरुचरित्र पारायण करतो तर त्याच्या आदल्या दिवशी आपल्याला काय करायचं असतं. आता समजा उद्या मला पारायणाला बसायचं आहे तर मी आजच काय करणार, तर बघा आपल्याला नैवेद्य दाखवायचा असतो, म्हणजे एक गाय आणि चार श्वान म्हणजे कुत्रे, चार चार कुत्र्यांना आणि एका गाईला आपण जे काही चपाती करतो किंवा भाकर नाही फक्त चपाती, तर त्याचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा असतो. आणि जरी नसेल आणि समजा गाय वगैरे तुम्हाला नाही भेटली तर तुम्ही ठेवा. बघा कसं एखादा पक्षी येईल आणि खाऊन जाईल, पण तुम्हाला एवढंच सांगेल की आपल्याला हे असं करायचंच असतं, कारण हा नियम आहे म्हणून तुम्हाला सांगते. कारण चार श्वान म्हणजे कुत्रे आणि एक गाय, तर त्यांना तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे आणि मग तुम्हाला दुसऱ्या दिवशी पारायणाला सुरुवात करायची आहे. आणि गुरुचरित्र हा ग्रंथ कोणत्या दिशेला बसून वाचावा, तर बघा शक्यतो मी तुम्हाला सांगेल की पूर्व किंवा उत्तर. पूर्व दिशेला जर बसून वाचला तर अतिशय उत्तम, आणि जरी उत्तर तुम्ही दिशेला बसून वाचला तरी चालणार आहे. बघा आपल्याला आहे ना गुरुचरित्र आपण ज्यावेळेस करणार आहोत ना पारायणाच्या सप्ताहात, तर आपल्याला काय करायचं असतं, आपल्याला छोटीशी एक साधी सोपी पूजा मांडणी करायची असते. म्हणजे एक कलश ठेवायचा असतो. आणि बघा तुमच्याकडे जर दत्त महाराजांचा फोटो असेल किंवा जर नसेल किंवा फक्त स्वामी महाराजांचा फोटो असेल किंवा मूर्ती असेल ते सुद्धा तुम्ही ठेवू शकता. कारण कोणत्याही देवाची सेवा करायच्या आधी आपल्याला त्यांचं अधिष्ठान आपल्या घरात असणं गरजेचं असतं. त्यामुळे दत्त महाराजांचा फोटो असेल किंवा स्वामी महाराजांचा असेल तुम्हाला ठेवायचा आहे. आणि पोथीची सुद्धा तुम्हाला पूजा करून घ्यायची आहे. न चुकता आपल्याला सात दिवस या सप्ताहाच्या काळामध्ये आपल्याला स्वामी महाराजांची, दत्त महाराजांची आरती करायची आहे, विसरू नका. तर या संदर्भात सुद्धा लवकर व्हिडिओ येईल, पूजा मांडणी कशी करायची, आरती कशी करायची ते मी तुम्हाला सांगेल नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता फक्त तुम्हाला या व्हिडिओमध्ये एवढंच सांगते की नियम काय आहे. आणि सात दिवस तुम्ही जे काही खाणार आहे ना, म्हणजे तुम्ही स्वतः आता मला पारायण करायचं आहे तर मी जे काही जेवणार आहे दोन टाईम, तर सकाळ संध्याकाळ मी जे काही खाणार आहे तेच मी दत्त महाराजांना, स्वामी महाराजांना दाखवणार आहे. म्हणजे तुम्हाला असं करायचं. आणि आता सर्वात महत्त्वाचं बघा, तुम्हाला ही पोथी हलवायची नाही आहे. सात दिवस तुमचं पारायण होस तोवर, पारायणाची सांगता होस तोवर तुम्हाला पोथी हलवायची नाही आहे. आता ताई मी आज इथं पोथी ठेवली म्हणजे उद्या मी दुसरीकडे ठेवते, बघा असं नाही चालत. आपण ज्यावेळेस स्वामीचरित्र सारामृत वाचतो, मल्हारी सप्तशती वाचतो, त्या ग्रंथाचं वेगळं असतं. तर या ग्रंथाचे जे काही नियम आहेत ना, जर तुम्ही ते पाळले तरच तुम्हाला त्या सेवेचं पूर्ण फळ भेटणार आहे. ज्यावेळेस आपल्याला पठण करायचं, वाचन करायचं आहे, त्यावेळेस फक्त उघडायचा, परत त्याला झाकून ठेवायचं. बघा हा असा ब्लाऊज पीस आहे, त्या ब्लाऊज पीसमध्ये तुम्हाला असं झाकून ठेवायचा असतो. किंवा आता मी हा ब्लाऊज पीस घेतला आहे, पण तुम्ही एखादं असं स्वच्छ वस्त्र जरी घेतलं तरी चालणार आहे. तर असं तुम्हाला झाकून ठेवायचा असतो, कधी ग्रंथ हा उघडा ठेवायचा नसतो. पारायणाला जर आपण बसलो तर आपल्याला उठायचं नाही आहे मध्येच.
बाथरूमला वगैरे आली तर तुम्ही काय करायचं, तुम्ही जाऊ शकता, ते तर तुम्हाला सांगायला आधीच तुम्ही सगळं करून घ्या. कारण कसं असतं ना, एकदा जर आपण बसलो तर आपल्याला एकाच बैठकीत आपल्याला करायचं असतं. बघा काही वेळ लागत नाही, फक्त दोन तास लागतात. आता जे नवीन आहे त्यांना अडीच तास लागेल, मला तर नाही वाटत की अडीच तास लागेल, कारण जास्तीत जास्त दोन तास लागतात. कारण पहिल्यांदा सुरुवातीला मोठे अध्याय आहेत एक दोन तीन दिवस, नंतर एकदम लहान आहेत, काही वेळ लागत नाही. तर बघा तरी मी तुम्हाला सांगेल की एका बैठकीत करायचा प्रयत्न करा. आता मध्येच कोणी आलं म्हणून तुम्ही उठणार तर असं नाही. बघा तुम्हाला पाणी प्यायचं आहे तर तुम्ही पाणी घेऊन बसा, सगळ्या गोष्टी घेऊन बसा आणि तुम्ही वाचायला सुरुवात करा. आणि जरी तुम्हाला बाथरूमला वगैरे जायचं असेल, वॉशरूमला जायचं असेल, तुम्ही काय करायचं, जायचं हातपाय वगैरे स्वच्छ धुवून यायचे आणि गोमूत्र शिंपडायचं आहे. बघा जेव्हा तुम्ही गुरुचरित्र पारायणाला बसणार आहे तेव्हा तुम्हाला संपूर्ण घरामध्ये तुमच्यासुद्धा स्वतःवर तुम्हाला गोमूत्र शिंपडायचं आहे आणि मग बसायचं आहे. कसं बऱ्याच जणांना असं वाटतं गुरुचरित्र पारायण म्हणजे लई अवघड आहे, लई त्याचे नियम अटी. बघा आप तुम्हाला सांगते, जर तुम्ही कधी केलं नसेल ना पारायण, आता फक्त करून बघा, मी सांगते म्हणून दत्त जयंतीला सप्ताह काळात करून बघा, आणि तुम्ही नाही परत केलं ना तर हा माझा शब्द आहे बघा. कारण कसं असतं ना, आता कसं महिलांचं कसं असतं, आता बाकीचे आता कसं इतर लोकं खूप इश्यू करतात की हे असं आहे ते तसं आहे. बघा एकदा जर आपण केलं ना तर काही नाही, कारण कसं स्वामी महाराज दत्त महाराज आपल्याकडनं सेवा करून घेतात, फक्त आपलीसुद्धा इच्छाशक्ती पाहिजे करायची. म्हणून मी तुम्हाला सांगणार आहे बघा, काही घाबरायचं नाही, फक्त सेवा होणं महत्त्वाचं आहे आपल्याकडून. निस्वार्थपणे तुम्ही सेवा करा, तुम्हाला फळ नक्की भेटणार आहे. आणि संकल्पयुक्त सेवा करायची का तर हो बघा, तुमची इच्छा असेल तर तुम्ही संकल्प करा. तर आपल्याला बघा मांसाहार वर्ज्य करायचा आहे, मांसाहार आपल्याला करायचा नाही अजिबात. आणि तसंही मार्गशीर्ष महिना आहे, आपण करत नसतो, पण बघा बरेच घरामध्ये करतात. तर तुम्ही बोलाल की ते आम्ही घरामध्ये गुरुचरित्र पारायण करतो, तर माझे मिस्टर माझा मुलगा बाहेर खायला तर चालेल का? अजिबात नाही, त्यांनासुद्धा बंद करा. कारण तुम्ही एकीकडं सगळं चांगलं करताय, कारण संसार हा आपल्या एकट्याचा नसतो, दोघांचा संसार असतो. म्हणून तुम्हाला सांगते बघा, तुमचे मिस्टर वगैरे किंवा मुलगा वगैरे असं काही खात असेल किंवा बघा कोणत्या तुम्ही ताई खात असाल तर प्लीज मांसाहार तुम्हाला पूर्णपणे वर्ज्य करायचं आहे. बघा काय होतं, मांसाहार तुम्ही करता, तुम्हाला आवडतं म्हणून तुम्ही खाता पिता मस्त, पण काय होतं ज्यावेळेस आपण मांसाहार करतो ना तर त्यावेळेस आपण जे काही पुण्य कमवलेलं असतं, पुण्य करतो ना, तर ते सगळं व्यर्थ जातं. बघा ज्यावेळेस तुम्ही एखादा जीव मारून खाता त्यावेळेस आहे ना काही उपयोग नसतो. आपण किती सेवा केली, तुम्ही किती दोन दोन तास बसा देवाजवळ, किती पारायण करा, पण तुम्ही जर मांसाहार करत असाल तर त्या सेवेचा जे पुण्य तुम्ही करताय त्याचा काही उपयोग नाही. त्यामुळे तुम्हाला मांसाहार वर्ज्य करायचा आहे या सप्ताहाच्या काळामध्ये तरी. इतर दिवशी तुम्ही खात असाल तर ती गोष्ट वेगळी आली, पण या सप्ताहाच्या काळामध्ये तरी तुम्हाला मांसाहार वर्ज्य करायचा आहे आणि परान्न वर्ज्य करायचं आहे. कोणाच्या घरी आपल्याला पाणीसुद्धा प्यायचं नाही, काही खायचं प्यायचं नाही आहे. आणि याच्यामध्ये काय होतं, परान्न आपण घेतलं तर पारणाच्या काळामध्ये शक्यतो पारण वर्ज्यच करायचं असतं. आणि तसंही बघा आपण इतर वेळेस सेवा करतो, आता ते नाही मी तुम्हाला सांगत जास्त काय, आता फक्त याचंच सांगते मी. तर पारणाच्या काळात आपल्याला परान्न वर्ज्य करायचं आहे. आणि त्याच्यानंतर बघा तुम्हाला सांगते मी, सप्ताहाच्या काळामध्ये आपल्याला जे गुरुचरित्र व्यक्ती पारायण करते त्या व्यक्तीला ब्रह्मचर्य पाळायचे असते आणि खाली झोपायचं असतं. खाली म्हणजे चटईवर झोपा, घोंगडी घ्या, घोंगडीवर झोपा किंवा चटईवर तुम्ही बेडशीट टाका, काय टाकायचे ते टाका, झोपा. पण तुम्हाला बेडवर झोपता येणार नाही, बेडवर बसायचं नाही, उठायचं नाही, गादीवर झोपायचं नाही, खुर्चीत बसायचं नाही. तुम्हाला फक्त तुम्हाला खाली झोपायचं आहे, चटईवर घोंगडीवर तुम्ही झोपायचं आहे, एवढं लक्षात ठेवा. आणि शक्यतो तुम्हाला सांगेल तुम्ही डाव्या कुशीवर झोपायचं आहे, कारण डाव्या कुशीवर असं म्हणतात ज्यावेळेस आपण गुरुचरित्र पारायण करतो आणि डाव्या कुशीवर जर आपण झोपलो, आता बघा आपण एकदा झोपलं का आपण कसं करतो, सुरुवातीला आपण झोपू डाव्या कुशीवर, नंतर रात्रीच्या झोपेमध्ये काय होतं आपण उजव्या कुशीवर पण जातो, ती गोष्ट वेगळी आली. पण झोपतानाच तुम्हाला सांगते तुम्हाला डाव्या कुशीवर झोपायचं आहे. त्यांनी काय होत असतं तर कारण असं म्हणतात ना दत्तगुरू महाराज आहेत ना काही ना काही आपल्याला संकेत देतात, त्यामुळं आपल्याला डाव्या कुशीवर झोपायचं असतं. आता तुम्हाला सांगते मी गुरुचरित्र वाचण्याची पद्धत कशी आहे. तर बघा पहिला जो दिवस आहे म्हणजे पहिला सप्ताह आहे तर तुम्हाला पहिल्या दिवशी अध्याय एक ते नऊ वाचायचे आहेत आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला अध्याय दहा ते एकवीस वाचायचे आहेत. तिसऱ्या दिवशी तुम्हाला अध्याय बावीस ते एकोणतीस वाचायचे आहेत. त्याच्यानंतर चौथा दिवस अध्याय तीस ते पस्तीस आणि नंतर पाचवा दिवस अध्याय छत्तीस ते अडतीस, सहाव्या दिवशी अध्याय एकोणचाळीस ते त्रेचाळीस आणि सातव्या दिवशी तुम्हाला अध्याय चौवेचाळीस ते त्रेपन्न. तर असे तुम्हाला अध्याय पठण करायचे आहेत. आणि त्याच्यानंतर तुम्हाला सांगते बघा आपल्याला आहे ना सांगता करायची असते उद्यापन, ते तुम्हाला मी नंतर सांगते. आणि बघा आता आपल्याला गुरुचरित्राच्या सप्ताहामध्ये काय खायचं काय प्यायचं आहे ते आपण जाणून घेऊया. तर बघा तुम्हाला मी सांगते आपल्याला पालेभाज्या आपण खाऊ शकतो. शक्यतो तुम्हाला सांगते मी शेपू आणि मेथी आपल्याला खायची नाही आहे. कारण का, कारण बघा असं म्हणतात पारणाच्या काळामध्ये आपल्याला ढेकर आले नाही पाहिजे, त्यामुळं तुम्हाला सांगते बघा मेथी आणि शेपू तुम्ही खाऊ नाही शकत, तर ते आपल्याला खायचं नाही. आपल्याला दुसरं खायच्यात पालेभाज्या कोणत्या बघा तुम्ही पालक खाऊ शकतात, लाल माठ वगैरे असते नाही का भाजी, ती तुम्ही खाऊ शकता. आणि फ्रूट्समध्ये तुम्हाला सांगते फळांमध्ये आपल्याला सगळी फळं आपण खाऊ शकतो, फक्त आपल्याला कडू वर्ज्य करायचं आहे. तर हे जे मी तुम्हाला नियम सांगते ना तर ते नियम फक्त जी व्यक्ती पारायण करणार आहे गुरुचरित्र पारायण तर त्या व्यक्तीसाठीच हे नियम आहे. आता बऱ्याच जणांना असं वाटतं सगळ्यांसाठी हे नियम, तर तसं नाही बघा, सगळ्यांसाठी हे नियम नाही आहेत. फक्त जी व्यक्ती पारायणाला बसणार आहे तिच्यासाठीच हे नियम आहे. आणि आपल्याला डाळ भात वर्ज्य करायचा आहे. बघा भात तुम्हाला खायचा नाही आहे, भात अजिबात खायचा नाही, कारण भात खाल्ल्याने काय होतं आपल्याला आळस येतो, झोप येते, कंटाळा येतो, त्यामुळं आपल्याला खायचं नाही आहे. आणि तुम्हाला सांगते बघा सात दिवस जर तुम्ही चपातीचं खाल्ली किंवा भाकरी खाल्ली, आता तुम्ही सकाळी भाकर खाणार असेल तर तुम्हाला संध्याकाळी भाकर खायची आहे, म्हणजे सात दिवस असं करायचं आहे. तुम्ही जर पहिल्या दिवशी चपाती खाणार असाल, आता सकाळी चपाती खाल्ली तर संध्याकाळी तुम्हाला चपातीच खायची आहे, म्हणजे सात दिवस तुम्हाला असं खायचं आहे. आता असं तुम्ही विचार केला आता मी सकाळी चपाती खाते आणि संध्याकाळी भाकर खाते, असं नाही चालत.
तुम्ही आधीच ठरवायचं स्वतः की मला पारणाच्या काळामध्ये भाकर खायची आहे तर तुम्ही भाकरच खा दोन टाईम सात दिवस. ज्या दिवशी सांगता होणार आहे त्या दिवशी तुम्ही जेवण दुसरं जेवू शकता. आपण जे करणार आहे नैवेद्य तो ते मी तुम्हाला नंतर पुढे सांगेल. आता सात दिवस आपण आपल्या स्वतःसाठी जे काही करणार आहोत म्हणजे भाजी वगैरे नाही का, तर तशा वेळेस बघा तुम्हाला सोयाबीन आणि शेंगदाणा तेल वापरायचं नाही आहे, फक्त तुम्हाला सूर्यफूलचं तेल वापरायचं आहे किंवा करंडीचं तेल असतं ते सुद्धा वापरलं तरी चालेल. तर आणि मसाल्यामध्ये तुम्हाला सांगते आता बघा मिरची पावडर असते, हळद असते आणि जिरा, ते तुम्ही खाऊ शकता. फक्त तुम्हाला गरम मसाला वर्ज्य करायचा आहे, तो खायचा नाही. आणि आता तुम्हाला दुधाचे पदार्थ सांगते मी, तर तुम्ही बघा दूध, दही, कढी, ताक असं तुम्ही खाऊ शकता. आणि पारणाच्या दरम्यान जर तुमचा एखादा जर उपवास असा आलाच, उपवास असेल तर तुम्ही त्यावेळेस काय करायचं, काय खायचं, तर तुम्ही बटाटे खाऊ शकता, राजगिरा खाऊ शकता, शिंगाड्याचं पीठ असतं, परत साबुदाणा असतो ते तुम्ही खाऊ शकता. आणि तुम्ही चहा कॉफी वगैरे घेऊ शकता. फक्त तुम्हाला काय खायचं नाही तर तुम्हाला बिस्किटं, परत टोस्ट, बटर, ब्रेड, खारी असे काही गोष्टी तुम्हाला खायच्या नाही, त्या तुम्हाला वर्ज्य करायच्या आहेत. आणि आपल्याला भाज्या कोणत्या खायच्या आहेत तर बघा भाज्यांमध्ये आपण बटाटे खाऊ शकतो, टोमॅटो खाऊ शकतो, फ्लावर खाऊ शकतो, कोबी खाऊ शकतो, घोसाळी असतात बघा गिलकी, ते तुम्ही खाऊ शकता. ते आणि ढोबळी मिरची असते ना, सिमला मिरची, ती तुम्ही खाऊ शकता. परत तोंडली, गाजर, सुरण म्हणजे असे तुम्ही भाज्या खाऊ शकता. म्हणजे सात दिवस आता असे बरेच तुम्हाला सांगितलं मी, याच्यामध्ये तुम्ही जरी डबल डबल भाज्या केल्या एक दिवसाआड तरी चालेल. तर अशा पद्धतीने तुम्ही ह्या अशा जे काही फळभाज्या तुम्हाला सांगितलं तर तुम्ही असं घेऊ शकता. बघा सात दिवस काहीच नाही, कसे निघून जातील कळणारसुद्धा नाही. आणि तुम्हाला सांगितलं मी की भात वर्ज्य करायचं, भात खायचंच नाही. जे बाहेरचे पदार्थ असतात ते आपल्याला वर्ज्यच करायचे आहेत शक्यतो. आणि तुम्हाला सांगितलं की पित्तकारक असतात, वातकारक पदार्थ, ते आपल्याला वर्ज्य करायचे आहेत, ते आपल्याला खायचेच नाही. सात दिवस खूप बघा महत्त्वाचे आहेत आपल्यासाठी. जी व्यक्ती गुरुचरित्र पारायण करते तर ती खूप भाग्यवान असे तुम्हाला सांगते मी. आणि ही संधी प्रत्येकाला मिळत नाही आणि जिला मिळते तर तिने नक्कीच संधीचं सोनं करून घ्यावा, एवढंच मी तुम्हाला सांगेल. तर माझी कळकळीची विनंती आहे की सगळ्यांनी आवर्जून गुरुचरित्र पारायण या दत्त जयंतीनिमित्त करा, आवर्जून करा. आणि बऱ्याच अशा सेवा आहेत त्यासुद्धा करायचा नक्की प्रयत्न करा. जेवढं तुम्हाला शक्य होईल तेवढं नक्की करायचा प्रयत्न करा. बघा आपल्या आयुष्यात कितीतरी अडीअडचणी असतात, संकट असतात, दुःख असतात, आपल्या वास्तूमध्ये काही दोष असतात, नकारात्मकता, वाईट शक्ती, वाईट परत कोणी काही असं करणी बाधा केलेली असते असतं ते सुद्धा सगळं निघून जातं. तर आहे ना आपल्या स्वामींच्या केंद्रामध्ये सुद्धा बघा आता सामूहिक पारायण आता होणारे, मोठ्या लाखोच्या संख्येने गर्दी असते आणि जास्त तर तुम्हाला सांगते सत्तर ऐंशी टक्के तर महिलाच असतात पारायण करायला. काय होतं ना आता बरेच जण आहे ना केंद्रामध्ये जाऊन सुद्धा करतात, तर ते तर केल्याने अतिशय उत्तम. कारण काय होतं, जर दोनशे जण जर बसले असतील ना पारायण करायला तर ते दोनशे लोकांचं, दोनशे जणांचं पुण्य आपल्याला भेटतं. दोनशे आता समजा दोनशे लोकं बसलेत केंद्रामध्ये, तर मी इथं पारायणाला बसले तर सगळ्यांचं पुण्य मला भेटणार आहे, म्हणजे माझ्याकडनं दोनशे पारायण घडणार आहे. आणि तसं आपण जर घरात केलं तर आपल्याकडनं एकच घडणार आहे, कारण आपण एकटंच करणार आहे म्हणजे एकच घडणार आहे पारायण आपल्याकडनं. पण तुम्हाला सांगते कसं कुठेतरी आपल्यालासुद्धा वाटतं की घरामध्ये सुद्धा होणं गरजेचं असतं, कारण आपल्या वास्तूमध्ये जे काही दोष असतात, वाईट शक्ती असते, नकारात्मकता असते, कोणी काही करणी बाधा केलेली असते, ती सगळी दूर होत असते. जिथे ज्या घरामध्ये गुरुचरित्र पारायण केलं जातं तिथे कोणतीही नकारात्मकता, वाईट शक्ती प्रवेश करू शकत नाही, थांबू शकत नाही, कारण त्या घरामध्ये साक्षात स्वामी महाराज दत्त महाराजांचा वास असतो.
त्यामुळे तुम्हाला सांगते, तुम्ही एकदा तरी ना कधी केलं नसेल पारायण तर आता अवश्य करून बघा. आता कसं असतं कधी काय काहींचं कधी न करणारे पारायण जे असतात, आता कधीच कोणी काय केलेलं नसतं, तर जी व्यक्ती पहिल्यांदाच पारायण करते तिलासुद्धा अनुभव येतो, तर तुम्हाला का नाही येणार सांगा बरं. कारण कसं असतं ना, आपला विश्वास, आपली श्रद्धा, आपण किती निर्मळ मनाने सेवा करतोय ते तितकंच महत्त्वाचं असतं. आता काय होतं, कधी कधी आपण सगळे नियम वगैरे पाळतो, पण आपण जर एखाद्या घरामध्ये अपशब्द बोललो, खोटं बोललो, जर कोणाला काही शिव्या वगैरे शिव्या शाप वगैरे आपण काही दिलं तर आपल्याला त्या सेवेचं फळ नाही भेटत. कारण का? कारण कुठंतरी आपण चांगलं करतोय आणि नंतर आपण चुकीचं बोलतोय. असं मला कळलं असेल की नि पारायणाच्या काळामध्ये आपल्याला कोणते पदार्थ खायचे आहेत आणि कोणते पदार्थ वर्ज्य करायचे आहेत ते तुम्हाला समजलं असणार आहे. तर असे सगळे नियम तुम्ही अवश्य पाळा बघा, तुम्हाला सेवा केल्याचं फळ नक्की भेटेल. तर बरीच अजून अशी माहिती आहे की ती मला तुमच्यापर्यंत पोचवायची आहे. तर जेवढं मला शक्य होतं तेवढं मी नक्की तुमच्यापर्यंत व्हिडिओ पाठवायचा प्रयत्न करत असते. तर आजचा व्हिडिओ इतकाच होता. तर अतिशय छोटीशी माहिती होती पण महत्त्वाची माहिती होती. आणि जर तुमचे काही प्रश्न असतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला कोणी विसरू नका. तर आपण दररोज अशा नवीन व्हिडिओमध्ये भेटत जाऊ. तर आजचा व्हिडिओ मी आपल्या Swami Samarth महाराजांनी रुजू करते आणि इथंच थांबते. धन्यवाद. श्री Swami Samarth.